या ठिकाणी मी मुद्दा मांडत आहे खंडाळा तालुका अहमदनगर येथे औद्योगिक क्षेत्र स्थापन होणे बाबतीचा प्रस्ताव शासन स्तरावर प्रस्तावित असणे सध्या स्थिती औद्योगिक विकास विभागामार्फत भू निवड समितीचे स्थळ पाणी आणि ड्रोन सर्वे होऊन उच्च अधिकार समितीची ही दिनांक चोवीस जुलै रोजी मान्यता मिळालेली आहे त्यानुसार पाटेगाव आणि खंडाळा तालुका कर्जत येथील सहाशे हेक्टर क्षेत्र औद्योगिक विकासासाठी प्रस्तावित करण्यात आले होते त्यापैकी तलाव डोंगर वन जमिनी अभयारण्य इतके इको सेन्सिटिव्ह आणि बफर क्षेत्र वगळता चारशे अठ्ठावन्न पॉईंट हेक्टर क्षेत्र महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम प्रकरण सहा खंड दोन तरतुदी लागू करण्यास तत्वता मान्यता देण्यात आलेली आहे परंतु मौजे पाटेगाव आणि खंडाळा तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे औद्योगिक क्षेत्राची अधिसूचना शासनाकडून जाहीर न झाल्यामुळे संबंधित विभागाचे सचिव औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच माननीय उद्योग मंत्री महोदयांकडे वारंवार पत्र व्यवहार केला स्मरण पत्र देखील लिहिलेली तरीही कारवाई होत नसल्याने सदरचा विषय दिनांक सात बारा दोन हजार समाविष्ट असलेल्या लक्षवेधीद्वारे मांडला निवेदनात माननीय मंत्री महोदय यांनी तत्कालीन अं तत्कालीन स्तरातील अधिवेशनाचे कामकाज संपेपर्यंत अधिसूचना निर्गणित करून सन तेवीस दोन हजार तेवीसच्या जानेवारी सर्व अनुषंगिक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कर्जत येथील औद्योगिक क्षेत्राच्या मध्यस्थीने उद्योग आणले जातील असे आश्वासित केले होते परंतु आश्वासनाप्रमाणे कोणतीही कारवाई न झाल्यामुळे मार्च दोन हजार तेवीसच्या अर्थसंख्य अधिवेशनात पुन्हा सदरील विषय उपस्थित केला असता यावेळी औद्योगिक वसाहतीच्या प्रस्तावास मान्यता देण्याबाबतीची अधिसूचना काढण्यात आली नाही राजकीय आकासापोटी व काही जणांच्या दबावापोटी ही अधिसूचना काढण्यास दिरंगाई होत असल्याने या दिरंगाईमुळे माझ्या मतदारसंघातील तरुणाचे अतुनात नुकसान होत आहे त्यांना न्याय देण्यासाठीच मी अधिसूचनेच्या आणि अनुषंगिक कायदेशीर बाबी पूर्ण करण्याच्या मागणीसाठी उपोषणा बाबतीचं पत्र तेवीस जून दोन हजार तेवीस रोजी दिले होते परंतु माननीय उद्योग मंत्री सव्वीस सात दोन हजार पत्राद्वारे उपोषण न बसण्याचे बसण्याबाबत केलेल्या विनंतीला मान ठेवून मी आणि माझ्या मतदारसंघातील नागरिकांनी उपोषणास बसण्यास घेतलेला निर्णय तुर्ता स्थगित केला होता परंतु मतदारसंघातील नागरिक आणि तरुणांच्या तीव्र भावना लक्षात घेता मोजे पाटेगाव आणि खंडाळा कर्जत अहिल्यानगर येथील औद्योगिक क्षेत्राची अधिसूचना जाहीर करून इतर अनुषंगिक बाबी पूर्ण होणे अतिशय गरजेचे आहे याबाबत माननीय उद्योग मंत्र्यांनी लेखी पत्र देऊन माझ्या मतदारसंघातील नागरिकांना आणि तरुणांना आश्वासित करून देखील अद्याप कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही त्या प्रश्नांना न्याय देण्याची मागणी या औचित्याच्या माध्यमातून शासनाकडे मी करीत आहे पुढे लक्षवेधी ठीक आहे शासनाने या संदर्भातली नोंद घेऊन उचित कारवाई करावी